Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नव्वद टक्के बागेला नर कळी असल्यामुळे मी गोंधळून गेलतो.
बागेचा जे निमॅटोड होता तो कमी झाला आणि बागाला ग्रीनपणा आला, सेटिंग व्यवस्थित झाली.
शंभर प्लस ह्या बागेला सेटिंग झाली आहेत. आणि बरेच जण म्हणतात की जैविक ना आणि ह्या रामा ॲग्रोटेकच्या काळ्या पानांनी काही दम नाही आहे. तर मित्रांनो, दम नसता तर एवढी शंभर प्लस सेटिंग ही झाली नसती. डाळिंब म्हटलं का शेतकरी काय म्हणतो, डॉक्टर पाहिजे, कन्सल्टिंग मला पाहिजे, ही कंपनी पाहिजे, तो ग्रेड पाहिजे. काही नाही, रामा ॲग्रोटेकचा काळच पाणी, पण काळा पाणी असा दम आहे ना तो काय विषयच नाही, विषयच नाही.
नाही नाही निश्चित चांगलं आहे.
रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना मानाचा मुजरा. भारतातील अग्रगण्य असणारी कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुम्हा सर्वांचं असं सहर्ष असं स्वागत आणि रामा ॲग्रोटेक चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपण आता सध्या येतो लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर ह्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटची यशोगाथा आपल्यासमोर आहेत अशोक पाटील ठोके सर आणि मॅडम संगीता अशोक ठोके. तर यांच्या ह्या डाळिंबाची जी यशोगाथा आहे ही आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. तर सर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमची शेतकरी बांधवांना ओळख सांगा आपली आणि ह्या बागेची यशोगाथा कशी कशी काय काय होते परिस्थिती ही.
नमस्कार, मी अशोक दादाभाऊ ठोके, राहणार गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ॲक्च्युली या प्लॉटला जेव्हा पहिलं पाणी दिलं त्यावेळेस काडी भरीचं माझ्याकडनं फवार झाला नव्हता. मधीच पाऊस झाल्यामुळे काडी भरण्याचे स्प्रे राहून गेले होते. पण शेड्यूल फेल जाऊ नये म्हणून मी पाणी चालू केलं. पण असं लक्षात आलं की जे फर्स्ट फ्ल फ्लशिंग आलं ते सगळं पूर्ण पूर्णच्या पूर्ण नरटे किंवा नरफुल असं आढळून आलं. मी गोंधळून गेलो आणि रामा ॲग्रोटेक बारामतीला डायरेक्ट फोन करून आमच्या रिजनचं कोण ऑफिसर आहे त्यांना मी अप्रोच झालो. तर मला बाचकर साहेबांचं नाव भेटलं. मी त्यांना प्लॉटवर बोलवलं आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन करून पहिली मुळीपासून सुरुवात केली. ॲक्च्युली योगायोगाने माझ्या बागेला याच वर्षी निमेटोड भरपूर प्रमाणात असल्याने त्याचं निदान करून त्याच्या योग्य रीतीने औषधे देऊन त्याचं पुनर्निर्मूलन केलं आणि आज त्याचा रिझल्ट म्हणून बागेत शंभर प्लस सीटिंग आहे हे दिसून आलं. निश्चितच रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट हे दर्जेदार व गुणवत्ताधारी आहे असं मला निश्चितच समजले.
हां, ज्यावेळेस आपण सुरुवातीला मी तुम्हाला फोन केला, म्हटलं सर मी स्वतः अगोदर बागेवर येणार, बागेची कंडिशन पाहणार आणि मगच आपण तिथं ट्रीटमेंट चालू करणार.
हो हो.
आता निमेटोड होता, निमेटोडसाठी आपण काय वापरलं इथं?
निमेटोडसाठी आपण निमकरंज तेल, कापूर, मला वाटतं पाचशे सहाशे ग्रॅम कापूर आणि एकत्र ते करून तुमच्या सल्ल्यानुसार आपण ती ट्रीटमेंट दिली आणि रूट मॅजिक पण त्याप्रमाणे सोडले, मायक्रोन्युट्रिएंट सोडले, बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती हे सर्वच तुमच्या शेड्यूल फॉलो केलं आहे आणि निश्चितच ते प्रोडक्ट आणि रिझल्ट मला चांगले मिळाले.
निमकरंज आणि कापूर, हा आणि रूट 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 मॅजिक आणि ते सोडलं, ज्ञानशक्ती चांगले. ज्यावेळेस नर ड्रॉपिंग झालं तुम्ही मला नंतर एक कॉल केला की सरांनी की आता जे सर मादी निघू राहिली पण स्ट्रोक थोडा कमी पडतोय, तर स्ट्रोकसाठी पण मी तुम्हाला नंतर हे दिलं.
हो हो हो.
आणि शेतकरी मित्रांना दाखवायचं आहे नुसतं एकच फांदी नाही तर सगळ्या फांदीवरले स्ट्रोक बघा, मधमाशांची संख्या आणि शंभर प्लस ह्या बागेला सेटिंग झाली आहेत.
मधमाशी पण भरपूर आहे.
आणि बरेच जण म्हणतात की जैविक ना आणि ह्या रामा ॲग्रोटेकच्या काळ्या पानांनी काही दम नाही आहे. तर मित्रांनो, दम नसता आता एवढी शंभर प्लस सेटिंग ही झाली नसती. तर हेच
नाही नाही मी माझ्याकडे आता दहा ते बारा वर्षापासून बाग आहे. व मला इतकी प्रॉब्लेम आला नाही, पण ज्यावेळेस प्रॉब्लेम आला तर मी निश्चितच योग्य माणसाचा सल्ला घेतला आणि निश्चितच योग्य माणसाच्या सल्ल्यामध्ये माझी बाग अतिशय उत्कृष्ट सेट झालेली आहे. मला अपेक्षा नव्हती यावर्षी बाग एवढी सेट होईल, कारण की माझ्याकडे काडी भरण्याचे कुठले स्प्रे झाला नव्हता आणि प शंभर टक्के जवळ नव्वद टक्के बागेला नर कळी असल्यामुळे मी गोंधळून गेलतो, परंतु रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो करून निश्चितच मला चांगले रिझल्ट मिळाले.
कुठले स्प्रे झाले नाही. हो, आता तुमच्या अंदाजानुसार आता आपण ह्या ह्या बागेला जवळजवळ शंभर प्लस सेटिंग झाली, अजून आपण काही पन्नास एक माद्या मादी कळी दिसूच राहिली.
आहे ॲडिशनल माझ्याकडे आहे.
हो, अडीचशे. आणि जर शेतकरी मित्रांनो बघितलं, जर झाडाच्या खोडापासून मधली फांदी असू द्या, पर पूर्ण शेंडा असू द्या, पूर्ण आपण हा लोड केलाय सर. हे एक झाड एका सगळ्या बागेमधली सगळे झाडं ओलावर सारखी
ते सगळे सगळ्यांनाच सेटिंग व्यवस्थित झालेली.
व्यवस्थित झाली.
हो हो
म्हणजे रामा ॲग्रोटेक नेहमी जे दमलेले शेतकरी, खचलेले आणि जे शेतकऱ्यांना असं वाटतं आता आपले बाग हातातून जातात, ते शेतकऱ्यांना आपण टॉप टू बॉटम आणि चांगल्या प्रकारे काम केलंय.
हो निश्चितच निश्चितच.
सर, आता हे शंभर टक्के खरं आहे का खोटं आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, शंभर टक्के खरं आहे ना. मी टेक्निकल माणूस असून सुद्धा गोंधळून गेलो होतो, परंतु निश्चितच रामा ॲग्रोटेकचे गुणवत्ताधारी प्रॉडक्ट आहे हे सिद्ध होते.
हो, आता मार्केटमध्ये भरपूर अशा कंपन्या आहे, पण रामा ॲग्रोटेक हे सगळ्यात मोठं ब्रँड आहे.
हो हो हो
हो, आणि शेतकरी मित्रांनो, तसेच ह्या सर्व सर्व बागेचं जे मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, सरांच्या मिसेस संगीता अशोक ठोके, तर ह्या ह्या बागेचं नियोजन पाहतात. मॅडम, तुम्हाला कसं वाटलंय हे आपण सगळं यूज केल्याबद्दल?
रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट चांगलेच आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वापरावं तरच शेतकऱ्यांना ते कळल, न वापरले तर कळणारच नाही शेतकऱ्यांना.
वापरावे, त्याला का काहीच कळणार नाही.
हां, तर चांगले आहे आमच्या माहितीनुसार.
बरोबर आहे.
तुम्ही अं, म्हणजे अं, सरांनी जसं जसं नियोजन दिलं तसं कसं असं त्याच्यावर मात कशी केली निमॅटोडवर?
हा, निमेटोडवरती
बागाला आहे ना आमच्या निमेटोड होता, भास्कर साहेबांनी ना बागासाठी बागेचं चेक केलं, निमेटोड असल्यामुळं बागाला निमकरण आणि कापूर रूट मॅजिकचं प्रोडक्ट दिले, ते आम्ही यूज केले.
निमकरंज रू रूटमॅज,
त्याच्यामुळं बागेचं जे निमेटोड होता तो कमी झाला आणि बागाला ग्रीनपणा आला, सेटिंग व्यवस्थित झाली, नर कमी राहिले, असं हा ड्रॉप झाले आणि मादी कळी लागली.
हा नर जे जास्त होते सगळे ड्रॉप झाले आता.
पूर्ण सेटिंग
हो,
हा पूर्ण सेटिंग दिसते बागेला,
दिसते आता बाग.
आता मॅडम हे झाड आहे, हे बघा आता शेतकरी मित्रांनो जर बघितलं मॅडम, हे कसं वाटतं हे झाडाकडे बघून आपल्याला?
छान वाटतं.
म्हणजे बोडापासून खोडापासून तर शेंड्यापर्यंत ऑल ओव्हर सेटिंग झाली आहे
हो आहे ना.
हो हो
आणि जी काय निघली ती सगळी मादी आणि स्ट्रोक पण सगळ्यात मोठे.
हो.
आता
शंभर ते दीडशेच्या पुढेच फळं असेल.
दीडशेच्या पुढं दीडशे प्लस दीडशे प्लस
दीडशे दीडशेच्या पुढं.
आपला जे डाळिंब बागायतदार शेतकरी आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय मेसेज देताल? आता सध्या काय होते, डाळिंब पीक म्हणलं की शेतकरी घाबरतोय, म्हणजे त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या.
हो हो.
चला.
नाही, ॲक्च्युली मार्केटमध्ये बहुत भरपूर साऱ्या कंपन्या आहे की जे डाळिंबावर रिलेटेड उत्पादन तयार करतात, परंतु निकष तपासायचा असेल तर प्रॅक्टिकल बघून आणि त्याचे रिझल्ट बघूनच शेतकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि मी त्याच मेथडनी बाचकर साहेबांनी सांगितलं, त्याचप्रमाणे त्यांनी नियोजन दिलं की त्यांनी मला प्रॉडक्ट आणले, दाखवले आणि त्याचा परिणाम सिद्ध करून दाखवला, त्या मग मी निश्चितच इथून पुढे विश्वास ठेवू शकतो आणि ठेवला पण आहे.
आता परत आता एक नवीन बाग आपण बाग धरली एक एकराची, तिचं पण नियोजन आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीकडे शेतकरी मित्रांनो चालू आहे,
हो, ते रिझल्ट बघून मी पुढच्या बॅगेचं नियोजन बाचकर साहेबांकडे देऊन टाकलेलं आहे.
देऊन टाकलेलं आहे. एक आठ दहा दिवसापूर्वी इतर घेऊन एक पंधरा दिवस झाले असेल, आता बाग ती पण कुणावर राहिली आणि तिथं पण आपलं रामा ॲग्रोटेकचं शंभर टक्के शेड्यूल चालू आहे. तर
आणि त्याला पूर्ण मादीच निघलेली आहे आता सध्या. नर हा प्रमाणच नाही,
आणि सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो मला सांगायचं, सरांनी काय झालं इतरेल घेतलं, सर मला फोन केला, पानगळ झाली नाही, मला थांबा मी तिथं येतो, माझं पेट्रोल जळण म्हणे याच्यावर काही होणार नाही. मी इथं आलो, इथं आल्याच्यानंतर प्रोडक्ट दिले आणि त्याच्यानंतर आता तेच सांगू राहिले, काय निघले ते मॅडम मला म्हटल्या सर पहिला प्लॉट गेलता ना आताच पण जाणारच आहे, <laughs> पहिला गेला म्हणे, आता आता हे तुम्ही बघा आता काय निघू राहिले मॅडम त्याचं
मादी निघलेली पूर्ण माद्याच आहे,
नाही, जास्तीत जास्त बाधी कळी नाही त्याला अगदी
पूर्ण मादी आहे. नर नर प्रमाणच कमी नर त्याच्यामध्ये.
माझेकडे नरमध्ये.
हां.
म्हणजे शेतकरी मित्रांनो डाळी म्हटलं का शेतकरी काय म्हणतो, डॉक्टर पाहिजे, कन्सल्टिंग मला पाहिजे, ही कंपनी पाहिजे, तो ग्रेड पाहिजे, काही नाही. रामा ॲग्रोटेकचा काळच पाणी, पण काळा पाणी असा दम आहे ना तो काय विषयच नाही, विषयच नाही.
नाही नाही निश्चित चांगलं आहे, निश्चित
तुमच्या बागेमध्ये मुळकूज असू द्या, निमॅटोड असू द्या, वर कळी निघत नसेल, चौकी होत नसेल, याच्यावर सगळ्यात मोठे रामबाण उपाय म्हणजे रामा ॲग्रोटेक. प्रत्येक शेतकऱ्याला आम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, रामा ॲग्रोटेकने एकदा हात दिला ना तर रामा ॲग्रोटेक कधीही त्या शेतकऱ्याला सोडत नाही.
हे निश्चित निश्चित.
सर तुम्ही मला तुमच्या बागेपेक्षा तेवढी काळजी नसेल, मी तेवढा दिवसाआड तुम्हाला फोन करायचो.
नाही, मला हे म्हणजे आतापर्यंत भरपूर लोक मला होऊन सल्ला द्यायला आले किंवा मी अपॉइंट केले, परंतु जे यांची तळमळ जी होती किंवा शेड्यूल शेड्यूल फॉलो करायची पद्धत होती मला निश्चित उत्कृष्ट दिसून आली.
हो मी सरांना सर हे सोडलं का, किती किती बागांनी ग्रीप घेतलेली, आता काय काय कंडिशनला, मी कंटिन्यू तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलो.
नाही, नुसतं फॉर्मॅलिटी म्हणून नाही, तर त्यांनी ते खरोखर बाग आपलाय म्हणून असं मला जाणवलं, अशा पद्धतीने नियोजन केलं,
हा घरचा एक घरचा बाग म्हणजे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी असू द्या किंवा शिलेदार असू द्या, शेतकऱ्याचा जी बाग आहे ती घरातली बाग आहे आणि घरचं पीक आहे हे ठेवून आणि हा उद्देश ठेवून रामा ॲग्रोटेकचा प्रत्येक शिलेदार काम करतोय.
ते लक्षात आलं माझ्या.
तर त्याबरोबर आपल्यासोबत आहे जे ज्यांनी दोन तीन वर्षापूर्वी असं रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून नगर जिल्ह्यात मोठं काम केलंय, असे धडाकेबाज शिलेदार गणेशजी गणेशजी देशमाने साहेब. तर सर ह्या बागेसाठी आपला रामा ॲग्रोटेक शेड्यूल एक तुम्हाला कसं वाटलंय?
म्हणजे एक नंबर रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनी अं, या ठिकाणी बाचकर सरांनी या ठिकाणी यांना गायडन्स केलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे सरांनी एक त्यांचा टेक्निकल पॉईंट पकडला एक सरांनी आल्यानंतर की झाडाला कसं असतं एक फक्त पांढरं मुळी आणि पान चांगलं असेल तर आपल्याला कुठल्याही जास्त काम करायची गरज पडत नाही. कारण ती मुळी जर काम केली, आपटेक केलं तर झाडाचं वरती जे पूर्ण न्यूट्रिशन जे आपटेक होतं ते सगळं एका सर्व ठिकाणी म्हणजे म्हणतो आपण zinc, ferrous, manganese, boron, copper सगळं सीवीड वगैरे सगळं या ठिकाणी पूर्णपणे झाडाला मिळतं. त्याच्यामुळं सरांनी बरोबर एक सरांना मार्गदर्शन केले. आणि सरांचं म्हणणं हेच आहे की आम्ही रेस्ट पिरियडमध्ये काम केलं नाही, पण रेस्ट पिरियडमध्ये काम न करता तर यांनी फक्त रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामुळे त्यांचा आज बाग पूर्णपणे शेड झाला आहे. बरोबर सर?
हो, निश्चितच निश्चितच.
सरांनी असं काय नाही की रेस्ट पिरियडला काम केलं नाही पाहिजे, पण रेस्ट पिरियडला काम केलं पाहिजे. पण तरी पण बघा रेस्ट पिरियडला काम न करता तरी पण रामा ॲग्रोटेक या ठिकाणी काम करते. तर हे म्हणजे म्हणजे आपल्यातून रिझल्ट आहे.
कारण शेतात सर्व शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे.
निश्चित निश्चित वापरले पाहिजे.
आणि सर्व शेतकरी बांधवांना आम्हाला असं सांगायचं आहे सर, आपलं आपण प्रोफेसर आहे विखे पाटील संस्थेमध्ये, सर स्वतः प्रोफेसर आहे एक आणि उच्च शिक्षित व्यक्ती आहे.
हो.
सर कॉलेज पाहून शेती करतात आणि सरांचं म्हणजे त्या थोड्या कामामुळे सरांचा काही रेस्ट पिरियडमध्ये काम करायला पूर्ण वेळ मिळाला नाही.
नाही, अचानक पाऊस पण झाला ना, त्यामुळे माझे स्प्रे शेड्यूल राहून गेले, काडी भरण्याचे स्प्रे राहून गेले.
हो, ते राहून गेलं. त्याच्यानंतर जो खर्च झाला सर, खर्च किती झाला आपला सगळा?
खर्च रेट मला ॲज कम्पेअर म्हणजे माझा मार्केटचा पूर्ण सर्वे आहे, पण जे प्रॉडक्टचे रेट आहे रामा ॲग्रोचे हे काय वावगे नाही किंवा अतिशय त्याचा जास्त कॉस्ट आहे असं काही दिसून आलेलं नाही. रेट निश्चितच त्यांचे चांगले आहेत, इतर प्रॉडक्टशी कम्पेरेबल आहेत.
हा, म्हणजे एक दहा बारा हजार रुपये खर्च आपल्याला ह्या बागेसाठी आलेला आहे.
हा, जास्तीत जास्त बारा ते तेरा हजार रुपयाच्या आसपास खर्च आलेला आहे.
सर ज्यावेळेस मला सर म्हटले खर्च सर किती येऊ द्या, मला फक्त वर तुम्ही रिझल्ट द्या, मी खर्चाला घाबरत नाही.
हो.
म्हणजे मला ते स्वतः सांगायचं सर पेमेंट टाकू का, म्हणलं नका, अगोदर बाग येऊ द्या, बागेचे तर प्रोडक्ट पाहणार आणि मगच देणार. म्हणजे मित्रांनो सगळे झाडं जर बघितले तुम्ही, सगळे झाडं आपण लोड केलीत, असं एकही झाड नाही. आता ज्या ह्या बागेमध्ये ज्या बागेचं व्यवस्थापन हे सगळं सर्व मॅडम करतात. मॅडम आता बरेच आता केमिकलच्या ज्या फवारण्या करतात त्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकचे औषधं याच्यामध्ये तुम्हाला अशी काय हानिकारक काही आहे का याच्यामध्ये तफावत काय हानिकारक आहे काही?
तफावत काय वाटली
आणि रामा ॲग्रोचे जे प्रॉडक्ट ते निश्चितच चांगले आहे आणि रामा ॲग्रोच्या प्रोडक्टमुळं कळी पण छान निघालेली.
आणि हानिकारक नाही कुठले माशी, मधमाशीचे प्रमाण पण यावर्षी जास्त प्रपोर्शन दिसून आले, प्रमाण जास्त दिसून आले.
सर्वात जास्त आहे
शेतकरी मित्रांनो, सरांनी आणि मॅडमनी रामा ॲग्रोटेक कंपनीचा नाद केलता, पण तो आपला असं म्हणता येईल आता आज की एवढं बाग सेटिंग बघून वगैरे नाद केलता पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला.
शेती तुमची खात्री आमची.
खात्री आमची.
तर अशा या तत्वावरती कंपनी रामा ॲग्रोटेक कंपनी काम करते. तर सर्व शेतकऱ्यांनी या बागेचा आदर्श घेऊन प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक शेती न करता रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट आपण वापरणं गरजेचं आहे. निश्चित त्यांच्या बागेचा त्यांना शंभर टक्के बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि प्रॉडक्ट वापरत तरच खात्री होईल, न वापरता उगाच टीका करून किंवा इतर अफवापासून काही आता उपयोगच नाही त्याचा.
आणि काय काय नाही काय नाही वापरलं तरच कळणार आहे.
हो हो.
प्रत्येक
सर आपल्या म्हणजे ह्याच्यामध्ये युवा शेतकरी आहे बघा, म्हणजे एज्युकेटेड आहे, अं, त्याच्याबद्दल काय मेसेज देतात? म्हणजे शेतीविषयी की बरेच अं, म्हणजे वर्ग कडं वळायला कमी पडतोय किंवा असा मेसेज जातो की शेती परवडत नाही, तर त्याबद्दल काय बोलाल?
वळायला कमी पडतोय.
नाही, ती शेती निश्चितच परवडू शकते, पण तुमचं जातीनिशी त्याचं व्यवस्थापन आणि तुम्ही त्याचं नियोजन केलं पाहिजे. बांधावर राहून शेती होत नाही आहे, तर स्वतः येऊन बघितलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे. आणि काही कुठल्या गोष्टीला आपण जर कमी पडत असेल तर गायडन्स करायला बाचकर साहेबासारखे माणसं असतील तर त्याची हेल्प घेऊन निश्चितच होऊ शकेल. त्याबद्दल काय म्हणजे वेगळं काही वाटत नाही.
प्रवरा मेडिकलला sir bio Biomedical engineer आहे आणि सरांना शेतीची खूप तळमळ आणि खूप आवड आहे.
medical.
तर सरांचं सर मी ज्यावेळेस असतात फील्डवर त्यांच्या कामावरती त्यावेळेस मॅडम ह्या सगळ्या बागेचं असू द्या किंवा शेतीचं, सरांचे एक सात आठ एकर सगळं क्षेत्र आहे आणि एकदम असं डोळ्यात तेल घातल्यासारखं सर सरांचं त्या शेतीकडे लक्ष आहे. तर मॅडम आणि तुम्ही मॅडमबद्दल सांगा थोडं.
ही माझी पत्नी संगीता ठोके, मी प्रवरा हॉस्पिटलला बायोमेडिकल इंजिनियर आहे. मला ड्युटी शेड्यूल असल्यामुळे जास्त मी शेतीकडं स्प्रेचं शेड्यूल फॉलो करू शकत नाही, परंतु मी जे काही शेड्यूल देईल किंवा औषधाचं प्रमाण तिला मिक्स करून दिलं ब्लोअरमध्ये, तर माझ्या पश्चात सगळं मारायची जबाबदारी तिची असते. ती लेबर हँडल करून मारून बाग व्यवस्थितपणे येतोय. केवळ हिचं पण माझ्या यशात पन्नास टक्के वाटा आहे संगीताचा बागेमध्ये.
बागेमध्ये.
शेतकरी मित्रांनो, सर म्हणतात त्याप्रमाणे जसं आपण सरांना सरांचा आता म्हणजे जॉब चालू असतो, सर्व्हिस चालू असते, तर ह्या डाळिंब बाग पिकामध्ये तुम्हाला टायमावरती वेळेवरती तुम्हाला याची फवारणी किंवा याचं ड्रिप ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. त्यामध्ये मॅडमचा खूप मोठा सहभाग आहे, खूप मोठा वाट आहे वाटा आहे, जेणेकरून नाही का हे जर टायमावरती काम झालं तर डाळिंबामध्ये तुम्हाला आज दिसते स- सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कळी सेटिंग वगैरे, तर याला पूर्णपणे नियोजन, वॉटर मॅनेजमेंट, त्याच्यानंतर आपलं अं, खत खत नियो खत नियोजन आणि फवारणीचं नियोजन हे टायमावर असेल तर आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार.
सहभाग. हो, निश्चित.
आणि प- प्रत्येक आता मी स- आम्ही स- ज्यावेळेस सर्वे करतो, आम्ही प- पाहतो आता मार्केटमध्ये एखाद्या अं, सर म, घरातला जर पती नोकरीला असले तर श- जी स्त्री असते घरामध्ये ती कधी काम करत नाही.
नाही,
तर मॅडम खरंच तुमच्या कार्याला सलामी, तुम्हाला एक शेतीची आवड आहे आणि तुम्हाला दोघांचे साथी म्हणून तर हे बागेचे रिझल्ट आहे.
मागच्या वर्षी आम्ही एकशे सव्वीस रुपये या ग्रामीण भागातून डाळिंब विकला होता. त्याच्या अगोदर आम्ही नव्वद, पंच्याण्णव, सत्त्याण्णव पर्यंत मिळतो, पण मागच्या वर्षी आम्हाला सगळ्यात जास्त रेट भेटला एकशे सव्वीस रुपये किलो.
हो
अं, महिला वर्ग आहे त्यांना काय मेसेज द्याल किंवा शेतीमध्ये उतरल्यावर कसं आहे?
हा, शेतीविषयी.
प्रत्येक महिलांनी जिथं सुपणे शेती केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. प्रत्येक महिलाला वाटतं की शेतकरी नवरा नको बस, सर्व्हिसवाला पाहिजे, पण सर्व्हिसपेक्षा शेती चांगली आहे माझ्या माहितीनुसार असं आहे. आमचं दहा बारा एकर क्षेत्र आहे, तीन एकर आमची डाळिंबाची बाग आहे. सगळे बागेचं नियोजन मीच करते. बाया वगैरे घेऊन शेंडे वगैरे काढणं, गवत काढणं, स्प्रे मारणं, हे सगळं मीच करते.
एकशे दहा ते बारा
खत व्यवस्थापन सगळं सगळं तुम्ही करताय,
हा हा खत व्यवस्थापन.
तर ह्याच्यामध्ये अं, पहिले कसं बॅग असायच्या पन्नास किलोच्या, साठ किलोच्या, आता हे किंड आल्यामुळं महिलांना शेती सोपी झाली का अवघड आहे?
हो हो, सोपी झाली, सोपी झाली.
कसं वाटतं ह्याच्याबद्दल?
नाही, छान वाटलं. हे द्यायला पण सुटेबल आहे आणि सोपं आहे. ते यांचं रूट मॅजिक आहे ना, हे पाण्यात मिक्स करायला इतकं इझी मिक्स होतं ना की बस दुसऱ्या कंपनीचं हे इ- पाण्यात मिक्सच होऊ शकत नाही.
स्वतः होतं.
म्हणजे डिझोल्युशन पॉवर चांगली आहे,
हा
आणि वरून टाकल्याच्या नंतर दहा सेकंदामध्येच तळाला डिझॉल्व पूर्ण काळच पाणी.
हा, काळं म्हणजे ते माझ्या लक्षात आलं इथून मागं ते कालवान हात पूर्ण काळे करा आणि ते ते रिझल्ट लईच अवघड आहे.
हा
म्हणजे कमी वेळामध्ये विरघळतं तुमचं ते.
रूट मॅजिकचे रिझल्ट. हा,
बरं मॅडम, स्वस्त आहे का मागे? दोनशे वीस रुपयाला पुडी, एक एकराची पुडी दोनशे वीस रुपयाला.
स्वस्त आहे.
तुम्ही मार्केटमध्ये गेले हजार रुपयाला एक एकराचा काहीच रिझल्ट नाही.
हो,
म्हणजे कम कम दाम जादा धुलाई.
नाही, याचा वापर करणं सोपं आहे असं माझ्या माहितीनुसार.
<laughs> सोपं आहे वापर करणं, सोपं आहे, रिझल्ट पण चांगले आहे.
हा.
तर मित्रांनो आता ही बागेची सेटिंग झाली. हा आपण हा आपण पहिला भाग ह्या ठिकाणी शूट केला आहे. तर दुसरा भाग ज्यावेळेस साईज होईल त्या साईजच्या वेळेस आपण एक भागाचा शूट करणार आहे आणि हार्वेस्टिंगला एक, असे एकूण ह्या बागेचे तीन भाग आपण रामा ॲग्रोटेक यूट्यूब ऑफिशियल ह्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहेत. या ह्या बागेसाठी तुम्हाला साईज, चमक, ग्लेझिंग, कलर ही सर्व यशोगाथा आपण पुढं जसं जसं बागेची डेव्हलपमेंट होत चालू तसं तसे आपण अपलोड करत राहणार आहे. सर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संपर्क साधला त्याबद्दल रामा ॲग्रोटेक आपले आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. निश्चितच धन्यवाद.
रामकृष्ण हरी.